आपल्या महाराष्ट्रीयन लग्नात नवरीला मंगळसूत्र नंतर सर्वात पहिला दागिना जोडवी का घातला जातो? तर याला फार मोठं शास्त्रीय कारण आहे. Part 1 of understanding Marathi wedding rituals. तर पायाच्या अंगठ्या शेजारील बोटामध्ये जी नस असते, तिचा थेट संबंध स्त्रीच्या गर्भाशयाशी जोडलेला आहे. एका विशिष्ट रक्तवाहिनीवर दबाव आल्याने ब्लड प्रेशर, थायरॉइड आणि महत्वाचं म्हणजे पिरियड सायकल सुद्धा नियंत्रित राहण्यास मदत होते.
आणि चांदी हा धातू ऊर्जावाहक आहे, त्यामुळे दोन्ही पायात जोडवे घातल्याने शरीरातील ऊर्जा अर्थात एनर्जी बॅलन्स राखण्यास मदत होते. आहे ना इंटरेस्टिंग?
हल्ली फॅशन म्हणून स्त्रिया विविध मेटलचे खोटे जोडवे घालत असल्या तरी आपल्या शास्त्रानं किंवा आपल्या पूर्वजांनी किती बरं विचार करून स्त्रियाच्या आभूषणाची निवड केली असेल ना?
म्हणून तर आपला विवाहशास्त्र ग्रेट आहे. आम्ही एक सिरीज घेऊन आलो आहोत,
जिथे आपल्या मराठी लग्नाच्या परंपरा आणि विधीमागची इंटरेस्टिंग कारणं उलगडत आहोत. सबस्क्राईब करा Wedding Gharला.